पूर्णा नगरीवासियाचे आणि पूर्णा नगरीतील सर्व पंचक्रोशीतील सर्व गावकरी मंडळी, सर्व जनता यांचे खूप खूप आभार. सर्वांनी चंद्रमंजुळ हॉस्पिटल सोहळा कार्यक्रमामध्ये येऊन आपली उपस्थिती ठेवली, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी डॉक्टर गणेश कासगुंडे, बालरोग तज्ज्ञ आहे. चंद्रमंजूळ हॉस्पिटल चा उद्घाटनचा आजचा दिवस आहे, 12/12/2025. मी पुणेमध्ये अद्ययावत सेवा उपलब्ध करून देण्याच्या प्रयत्नात आहे. यामध्ये NICU सेवा, NICU neonatal care unit आहे. त्याच्यामध्ये एक महिन्याच्या अगोदरच्या बाळांना आपण सिरियस बाळ असतो त्यांना इलाज करणार आहे आणि PICU, pediatric intensive care unit आहे, ते एक महिन्यानंतर आपण जे सिरियस बाळ असतो त्यांना सेवा देणार आहे. आणि आपण 32 बेडचं हॉस्पिटल बनवलेलं आहे. यामध्ये सर्व ठिकाणी ऑक्सिजनचे पॉईंट दिलेले आहे, जेणेकरून गोरगरीब लोकांना नांदेड येथे जाण्यापासून वंचित राहावे आणि त्यांना कमी खर्चामध्ये चांगली सुविधा देण्यात यावी, या अनुषंगाने आपण इथे हॉस्पिटल बांधलेले आहे. कारण की आपल्या पंचक्रोशीमध्ये खूप असे रुग्ण आहेत, त्यांना नांदेडला जाऊ शकत नाही. त्यांना अल्प दरामध्ये आपण कसं रुग्णसेवा देता येईल त्याचे प्रयत्न आपण करणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे मी 2016 येथे पुणे येथे आलो. 2016 पासून 2025 पर्यंत सर्व पुणेकरांनी आणि पंचक्रोशीतील सर्व लोकांनी मला खूप सहकार्य केले, खूप मदत केली आणि त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला, रुग्णसेवा दिली. म्हणून सर्व पुणेकरातील आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचे मी आभार मानतो आणि यापुढेही मी अशी सेवा, रुग्णसेवा देत राहील, इमर्जन्सी हँडल करत राहील. तुम्ही सुद्धा मला त्याचप्रमाणे सहकार्य करा, ही सुद्धा मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. आणि मी जास्तीत जास्त वेळ आपल्यासाठी देण्यासाठी प्रयत्न करतो, कारण की आपल्या पुणेमध्ये भरपूर सारे रुग्ण असे असतात की कुणाला कन्व्हल्जन म्हणजे झटका येतो, कुणाला डेंग्यू असतो, कुणाला मलेरिया असतो किंवा कॉम्प्लिकेटेड केसेस सेप्सिस असतो. याच्यासाठी इथे अवेलेबल डॉक्टर नसल्यामुळे मला जास्तीत जास्त सेवा मला द्यावं लागेल आणि मी त्या सेवेला खरं उतरेल. बस हीच की इतकं मी सांगू इच्छितो.